नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण maharashtra विधानसभा निवडणुकीबद्दल माहिती घेणार आहोत आणि नक्की आता कालच एक मीटिंग झाली होती आणि पत्रकार परिषदही झालेली आहे, त्याबद्दल आपण व्यवस्थित सर्व काही माहिती घेणार आहोत आणि निवडणूक कधी असेल, आचारसंहिता कधी लागेल याबद्दल सर्व काही माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर लक्षात ठेवा, विधानसभा निवडणुकीसाठी आमचा maharashtra आमचं मतदान असे टॅगलाईन देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि आता जर पुढे बघितलं आणि हे स्पर्धा परीक्षेसाठी खूप छान दिलेलं आहे त्यांनी की विधानसभा एकूण मतदारसंघ आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी, मतदान केंद्र आहेत एक लाख एकशे शहाऐंशी, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामध्ये जर बघितलं तर खुला प्रवर्ग त्यामध्ये दोनशे चौतीस आहे, अनुसूचित जमातीसाठी पंचवीस जागा रिझर्व्ह आहेत, अनुसूचित जातीसाठी एकोणतीस जागा रिझर्व्ह आहेत, लक्षात ठेवा. आणि विद्यमान विधानसभेची मुदत जी आहे ती सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपत आहे. त्यामुळे इलेक्शन घेणं आता एक गरजेचं आहे लवकरात लवकर. जर इलेक्शन घेतलं नाही तर महाराष्ट्रामध्ये आपले राष्ट्रपती लागवड लागू होऊ शकते, त्यामुळे इलेक्शन आता महत्त्वाचं आहे. आणि सव्वीस नोव्हेंबरपर्यंत नवीन सरकार स्थापन होईल आणि नाही झाले तर राष्ट्रपती ला-, ला-, राजवट लागू होऊ शकते. आता आपण एक पुढं बघूयात की उत्सवादरम्यान दरम्यान निवडणुका नको, सर्व राजकीय पक्षांची निवडणूक आयोगाकडे कडून ते मान्य करण्यात आलेलं आहे. असं सर्व राजकीय पक्षांनी मागणी केली होती, निवडणूक आयोगाकडून ते मान्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळं दिवाळीनंतरनं विधानसभा निवडणूक होऊ शकते, लक्षात ठेवा मित्रांनो. कधी होऊ शकते? दिवाळीनंतरनं maharashtra विधानसभा निवडणूक होऊ शकते. आता दिवाळी कधी आहे? दोन ते सात तारखेपर्यंत दिवाळी आहे. तर लक्षात ठेवा की त्यावेळेस काय आपले मत, मतदान होणार नाहीये, त्यानंतरनं मतदान होऊ शकते. आता अजून एक पुढं आता लक्षात ठेवा, हे बघू शकता तुम्ही, महत्त्वाचं आहे सुद्धा की, अ, पत्रकार परिषदेतील मुद्दे लक्षात ठेवा मित्रांनो. हे जे मुद्दे आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी आमचा maharashtra आमचं मतदान अशी टॅगलाईन देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढं बघ त्यांनी सांगितलेलं आहे पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त वयोगटातील व पी डब्ल्यू डी म्हणजे अपंग मतदानां मतदारांसाठी होम वोटिंग सुविधा देण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. राज्यात एक लाख एकशे शहाऐंशी मतदारसंघ आहेत आणि त्यावेळेस जर बघितलं तर एकोणीसशे सॉरी दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसच्या तुलनेत निवडणुकीत महाराष्ट्रात महिलांचा सहभाग बावीस टक्क्यांनी वाढला आहे. लक्षात ठेवा किती बावीस टक्क्यांनी वाढलेला आहे. एक्झामच्या दृष्टीने वगैरे बघितलं तर हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. आता जर पुढे बघितलं तर हे महत्त्वाचं त्यांनी दिलेलं आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या उमेदवाराला मीडियात तीन दिवस जाहिरात द्यावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर लोकांनी मतदान करावे यासाठी सुट्ट्या घेऊन बाहेर जाऊ नये यासाठी आठवड्यातील मधल्या दिवशी निवडणुका घ्या अशी पक्षाची मागणी आहे, पक्षांची मागणी आहे. लक्षात ठेवा की आठवड्याच्या मध्ये वगैरे घ्या, कारण की सुट्ट्या घेऊन लोक कुठं जाऊ वगैरे शकणार नाही त्या हिशोबाने. फक्त मतदान करूनच ते काय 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 करतात की मतदान आहे म्हटल्यावर त्या सलग सुट्ट्या आल्या की कुठेतरी फिरायला वगैरे जातात, मतदान बुडवतात वगैरे. तर तसं होण्यासाठी त्यांनी काय सांगितलं की मधल्या दिवशी वगैरे घ्या म्हटले ते एक्झाम. जर तुम्हाला अजून काय नवीन यामध्ये काय वाटत असेल तर नक्की कमेंट्स करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.